सिंहरास पंधरा ते मार्च एकतीस या गोष्टी होणारच. तुमची आता चिंता मिटणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. मंगळाचा प्रभाव मंगळाचा प्रभाव या कालखंडात विशेष उग्र राहील. तुमच्या दहलीजावरील शौर्य आणि आत्मविश्वासात वाढ होईल. मंगळाच्या ऊर्जा स्रोतामुळे तुम्हाला समस्यांवर त्वरित प्रतिसाद देण्याची क्षमता प्राप्त होईल. नोकरी किंवा व्यवसायातील स्पर्धात्मक स्थितीत मंगळाचा सक्रिय प्रभाव दिसेल. जेव्हा कोणतेही आव्हान येईल तेव्हा तुमचा निर्णय घेण्याचा गतिशील दृष्टिकोन निखळ असेल. काही वेळा अचानक उद्भवणाऱ्या आव्हानांमध्येही तुमचे धैर्य आणि सामर्थ्य तुम्हाला पुढे नेईल. या कालखंडात तात्काळ उपाय शोधण्याची कला तुमच्या कामी यशस्वी होईल. आर्थिक लाभ आणि संपत्तीची प्राप्ती. गुरुच्या कृपेने जुने कर्ज किंवा उधारीची वसुली लवकर होऊ शकते. शुक्राच्या सुंदर प्रभावामुळे तुमच्या गुंतवणुकीवर चांगला परतावा मिळण्याची शक्यता आहे. शुक्राच्या योगामुळे वैवाहिक आणि प्रेमसंबंध अधिक मधुर होतील. तुमचे सौंदर्य, आकर्षण आणि सामाजिक संवादात सुधारणे दिसून येईल. गुरुच्या आशीर्वादाने शैक्षणिक किंवा आध्यात्मिक प्रगती सुद्धा होईल. अभ्यास, लेखन किंवा कला यामध्ये नवीन दृष्टिकोन आणि संकल्पना उमटू शकतात. शनी आणि राहू केतूचे संयमाचे प्रभाव. शनीच्या कठोर प्रभावामुळे आधीच्या अडचणी नवीन संधीच्या रूपात उमटू शकतात. काही वेळा संयम राखून प्रत्येक अडचणीचा नीट अभ्यास करून त्यांचा सामना करावा लागेल. राहू केतूचा मिश्र प्रभाव काही क्षणी निर्णय प्रक्रियेत थोडासा संदेह निर्माण करेल. त्यामुळे सावधगिरीने विचार करून आणि योग्य सल्लागारांची मदत घेतल्यास या स्थितीतून सकारात्मक मार्ग काढता येईल. योग आणि उपायांचा महत्त्व. या ग्रहसंयोगात नियमित साधना, ध्यान आणि आयुर्वेदिक उपायांचा अवलंब केल्यास मानसिक आणि शारीरिक स्थैर्य प्राप्त होईल. दोन. आर्थिक आणि करिअर. या कालखंडात जुने कर्ज किंवा उधारीचे परतफेडीसाठी अनुकूल योग दिसत आहे. तुम्ही काही काळापूर्वी केलेल्या गुंतवणुकीवर आश्चर्यकारक परतावा मिळू शकतो. व्यवसायात नवीन प्रकल्प, सहयोगी किंवा भागीदारीची संधी मिळू शकते. या प्रोजेक्ट्समुळे तुम्हाला अधिक नफा आणि आर्थिक स्थिरता मिळेल. तुमच्या कार्यक्षेत्रात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून कौतुक मिळेल. प्रमोशन, वेतनवाढ किंवा नवीन जबाबदाऱ्या स्वीकारल्याने करिअर उंचावेल. मंगळाच्या प्रेरणादायक ऊर्जेमुळे नेतृत्वाची भावना बळकट होईल. सहकारी आणि उपकार्यांमध्ये विश्वास निर्माण होईल. कार्यशाळा, सेमिनार किंवा नवीन कौशल्ये आत्मसात करण्याच्या संधी मिळतील. यामुळे तुमच्या क्षमतांमध्ये वाढ होईल आणि भविष्यातील प्रोजेक्टसाठी तयारी होईल. संकटांवर मात करण्याची कला. शनीच्या कठीण परंतु शिस्तबद्ध प्रभावामुळे प्रत्येक अडचणीवर शांतपणे आणि ठोस उपायांनी मात करता येईल. तीन. कौटुंबिक जीवनातील बदल आणि सुधारणा. घरातील सदस्यांमध्ये संवाद वाढेल आणि जुन्या गैरसमज दूर होतील. प्रत्येकाचा दृष्टिकोन समजून घेणे सोपे जाईल. कुटुंबात सकारात्मक ऊर्जा वाहून नेणारे योग दिसतील. घरात सौहार्द, प्रेम आणि विश्वास पुन्हा प्रगल्भ होतील. काही जुनी समस्या किंवा मतभेद सामूहिक चर्चा आणि समझोत्याने निराकरण होऊ शकतात.
शुक्राच्या प्रभावामुळे तुमच्या वैवाहिक जीवनात सौख्य आणि समृद्धी येईल. विवाहाच्या किंवा दीर्घकालीन नातेसंबंधाच्या शोधात असलेल्या लोकांना योग्य जोडीदाराची भेट होण्याची शक्यता आहे. नवदाम्पत्यांना एकमेकांबद्दलची समज आणि आदर वाढवण्यासाठी आवश्यक संवाद साधण्याची प्रेरणा मिळेल. सामाजिक कार्यक्रम, मेळावे किंवा कार्यशाळांमध्ये नवीन आणि उपयुक्त संपर्क निर्माण होतील. मित्रमंडळींसह झालेल्या संवादामुळे सामूहिक निर्णय घेण्यात मदत होईल आणि आत्मविश्वास वाढेल. तुमचा सामाजिक व व्यावसायिक प्रतिष्ठा वाढवण्यासाठी योग आणि उपायांचा सकारात्मक परिणाम दिसेल. चार. आरोग्य. नियमित योग, प्राणायाम आणि सूर्यनमस्कारामुळे तणाव कमी होईल आणि शरीरातील ऊर्जा संतुलित राहील. दररोजच्या दिनचर्येत साधना, ध्यान आणि आहारातील सुधारणा आरोग्य सुधारण्यात मदत करतील. सूर्यप्रकाश, शुद्ध आहार आणि योग्य व्यायामामुळे रोगप्रतिकारक शक्ती बळकट होईल. ध्यान, मंत्रोच्चारण आणि साधना यामुळे अंतर्गत शांती प्राप्त होईल. मानसिक चिंता आणि अडचणींवर मात करण्यास मदत होईल. सकारात्मक विचार, आभार मानण्याची वृत्ती आणि आत्मचिंतन यामुळे मानसिक स्थैर्य वाढेल. गुरूंच्या उपदेशानुसार जीवनातील तात्विक आणि आध्यात्मिक अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केल्यास आत्मसात ज्ञानाने जीवनात नवीन दृष्टिकोन मिळेल. पाच. प्रवासाचे संधी आणि अनुभव. या कालखंडात प्रवासाची संधी येण्याची शक्यता आहे, ज्यामुळे नवीन अनुभव आणि ज्ञानाची देवाणघेवाण होईल. नवीन शहर किंवा देशातील संस्कृती, कला आणि परंपरा अनुभवण्याची संधी मिळेल. प्रवासामुळे आयुष्याला नवीन दृष्टिकोन प्राप्त होईल आणि आत्मविकासाला चालना मिळेल. विविध कार्यशाळा, कोर्स किंवा सेमिनारमध्ये सहभागी होऊन तुमचे कौशल्य वाढवता येईल. वैयक्तिक विकासासाठी आणि आत्मशोधासाठी वेळ देण्याची प्रेरणा मिळेल. अभ्यास, वाचन किंवा संवादाद्वारे नवीन संकल्पना आत्मसात करण्याची संधी वाढेल, ज्यामुळे जीवनातील अनेक क्षेत्रात प्रगती साधता येईल. सहा. दररोजचे उपाय आणि साधना. ग्रहपूजन आणि मंत्रजप. दर गुरुवारी बृहस्पती पूजन केल्याने ज्ञान आणि समृद्धीची प्राप्ती होईल. शिवलिंगावर जलाभिषेक. सोमवारी शिवलिंगावर जलाभिषेक केल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर सकारात्मक परिणाम दिसतील. सूर्यनमस्कार आणि ध्यान. सकाळी सूर्यनमस्कार, ध्यान आणि सकारात्मक मंत्रजपामुळे दिवसाची सुरुवात ताजेतवाने आणि ऊर्जावान होईल. आयुर्वेदिक आणि प्राकृतिक उपाय. केशर, हळद आणि गुलाबजल यांसारख्या प्राकृतिक उपायांचा वापर करून त्वचा आणि शरीर दोन्हीची काळजी घेणे लाभदायक ठरेल. आध्यात्मिक साधना आणि समर्पण. ध्यानाचे महत्त्व. ध्यानाच्या नियमित साधनेने अंतर्गत शांती, समाधानी विचार आणि आत्मचिंतनाने जीवनात संतुलन येईल. योगासने आणि प्राणायाम. योगासने व प्राणायामामुळे शरीरातील ऊर्जा संतुलित राहते आणि मानसिक स्थिरता प्राप्त होते. आध्यात्मिक ग्रंथ व उपदेश. वैदिक ग्रंथ, धार्मिक साहित्य किंवा गुरूंचे उपदेश वाचल्याने आत्मविश्वास आणि समृद्धीची अनुभूती वाढ होणार. पंधरा ते एकतीस मार्च दोन हजार पंचवीस हा काळ सिंह राशीच्या लोकांसाठी सर्वांगीण विकासाचा, आत्मविश्वासाचा आणि आनंदाचा आहे.
तुमच्या आर्थिक, करिअर, कौटुंबिक आणि वैवाहिक आयुष्यात सकारात्मक बदलांसाठी खालील बाबी महत्त्वाच्या ठरतील. ग्रहांच्या ऊर्जेचा सूक्ष्म अभ्यास आणि योग्य उपायांचा अवलंब. नियमित साधना, ध्यान आणि योगद्वारे मानसिक शारीरिक संतुलन. सामाजिक, वैयक्तिक आणि व्यावसायिक जीवनातील नव्या संधींचा स्वीकार. या काळात ग्रहयोगांच्या अनुकूल प्रभावांचा पूर्ण लाभ घेण्यासाठी आपण आपल्या दिनचर्येत सुधारणा आणू शकता आणि आवश्यक ते उपाय अवलंबू शकता. या सर्व गोष्टींच्या सहाय्याने तुमचे जीवन अधिक समृद्ध, संतुलित आणि आनंदी होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.